नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक एम आर जोशी. आज आपण बीएड फोर्थ सेमिस्टरची गणित अध्यापन पद्धतीची विद्यापीठाची विंटर दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका पाहूया. सुरुवातीला दिलेली माहिती अशा पद्धतीची असते. त्यामध्ये कोड, त्याच्यानंतर फॅकल्टीचं नाव, एक्झामिनेशन, त्याच्यानंतर केव्हा कंडक्ट करण्यात आली, विषयाचं नाव, कोणत्या दिवशी कंडक्ट करण्यात आली आणि टाईम ड्युरेशन. तर मित्रांनो, दोन तासाचा हा पेपर असतो आणि मॅक्झिमम मार्क्स पन्नास असतात. एकूण पाच प्रश्न सोडवायचे असतात. पहिला प्रश्न हा कंपल्सरी असतो. त्या सूचना सुरुवातीला दिलेल्या असतात नोट बीमध्ये. या ठिकाणी पहा, या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. या सूचना नीट वाचायच्या. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न हा कंपल्सरी असतो टिपा द्यायचा. दुसरा, तिसरा, चौथामधून कोणते दोन सोडवायचे असतात आणि तिसरा, चौथा, पाचवामधून कोणते दोन प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. पहिला प्रश्न जो आहे हा टिपा द्यायचा जो असतो तो टिपा द्यायचा प्रश्न राईट शॉर्ट नोट्स ऑन या ठिकाणी असतो. चार मार्क, चार टिपा लिहायच्या आहेत, दहा मार्कासाठी असतात. प्रत्येक टीप ही अडीच मार्कासाठी लिहायची तुम्हाला. दीड ते दोन पेज प्रत्येक टीप लिहिली पाहिजे. पाहूया काय रू प्रश्न आहे. Write short notes on any four. First, remedial teaching; second, mathematics club; third, concept of curriculum; fourth, types of triangles आणि फिफ्थ आहे डिस्काउंट अँड कमिशन. त्याच्यानंतर मराठी व्हर्शनमध्ये हीच टीप या इकडच्या बाजूला त्या ठिकाणी दिलेली असते. ती टीप काही पाहूया. थोडक्यात टिपा लिहा कोणत्याही चार. उपचारात्मक अध्यापन, गणित मंडळ, अभ्यासक्रमाची संकल्पना, त्रिकोणाचे प्रकार आणि सूट आणि कमिशन. दुसरा प्रश्न निबंधवच आहे. दुसरा प्रश्न असा आहे, Explain diagnostic test with suitable examples for ten marks. नैदानिक चाचणी उदाहरणासह स्पष्ट करा. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे, Describe the need and importance of extra curricular activities, दहा मार्क. अभ्यासानुवर्ती उपक्रमांची गरज आणि महत्त्व विशद करा. याच्यावरचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याच्यानंतर Write the types of curriculum construction, दहा मार्क. अभ्यासक्रम रचनेचे प्रकार लिहा, यावरचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. Explain the types of quadrilateral with drawing figures, दहा मार्क. चौकोनाचे प्रकार आकृती काढून स्पष्ट करा. पाठ्यपुस्तकामध्ये गणिताच्या हा या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. सहावा प्रश्न, Discuss the criteria of good mathematics textbook, दहा मार्क. गणिताच्या चांगल्या पुस्तकांच्या वैशिष्ट्याची चर्चा करा. हाही प्रश्न, याचाही भाग मी त्या ठिकाणी अपलोड केलेला आहे. आणि सातवा जो प्रश्न आहे तो आहे, Which are the Principles of extra curricular activities, write in detail for ten marks. अभ्यासानुवर्ती उपक्रमांची तत्त्वे कोणती आहेत ते सविस्तर लिहा. यावरचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पहा. तर मित्रांनो, अभ्यासासाठी आणि मार्गदर्शनासाठी ही प्रश्नपत्रिका अपलोड केलेली आहे, तरी तयारी करा आणि काही अडचण असल्यास विचारा. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा.